मनसे युतीचा, शिवसेना मनसे युतीचा.
ठाकरे ब्रँड एकत्र आलाय, त्यामुळे विजय आमचा
मतदारानं ठरवलंय की आपल्याला मत कुठं द्यायचंय आणि ते 15 तारखेला ते निश्चित त्यांचं मत योग्य मतदाराला देणार आहे आणि आमचा हा महाविकास आघाडी आहे, निश्चित बहुमताने
आहे. निवडणूक कशी लढायची, मतं कशी काढायची, प्रचार कसा करायचा, हे माझ्याकडे दांडगा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा फायदा मी माझ्या जे सहकारी आता उमेदवार आहेत, सचिन जाधव आहेत, कल्पनाताई वालेकर आहे, यांच्यासाठी पूर्णपणे. मित्र रमेश पाटील का गेलं ते त्याचं त्यांना कारण माहीत असेल, परंतु जायला नव्हतं पाहिजे होतं. परंतु गेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत कोणी कार्यकर्ता 14 गावातून एकही गेले.
बँड आलाय, पण विजयी बँड तुम्ही वाजवणार का?
नक्कीच. ठाकरे ब्रँड, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे बँड वाज पॉवर आहे. भरपूर आमचे कार्यकर्ते आहेत, दोन्ही कार्यकर्ते एकत्र आले, त्यामुळे आम्हाला काहीच प्रश्न, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आज किती आम्हाला भगदाड पडलं, काहीही पडलं तरी आम्ही डगमगलो नाहीये. हीच आमची स्ट्रेंथ आहे आणि हे आम्ही
तुम्ही बऱ्याच बाईट्स घेतले त्यांच्या, प्रत्यक्ष तुम्हाला माहित आहे की त्यांच्यासोबत एकही कार्यकर्ता आमचा शिवसेनेचा गेलेला नाही. पूर्ण शिवसेना जशी आहे तशी आहे. आत्ताच झालेली जी विधानसभेची निवडणूक आहे त्यावेळी सुभाष भोईर साहेब आमचे उमेदवार होते. आता ते तिकडे बिना पैशाने ह्या ठिकाणी 2200 मतं होती, मनसेच्या राजूदादा पाटलांना 2300 होती. ते आता एकत्र झालेली आमची 4,500 झालेली आहे आणि त्यांचे 4,500चे दोन भाग झालेले आहेत.
उत्तर शिवमध्ये आपल्या बाळांगण होतं, ते सुद्धा म्हाडाच्या घशामध्ये गेलेलं आहे. आज आमची मुलं खेळणार कुठे? या सगळ्या समस्या आहेत, या सुविधा आपल्याला पाहिजे, त्या आरोग्याची सुविधा पाहिजे. या सगळ्या जर ह्याचा पाठिंबा जर करायचा असेल पाटलाग तर याच्यासाठी तरुण
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक 14 मध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी 14 गावामधील जे गावं नवी मुंबई महानगरपालिकेत समावेश झालेले आहेत आणि नवी मुंबई महानगरपालिकेचा पंचवार्षिक निवडणूक कार्यक्रम 2026 हा लागलेला आहे. 15 तारखेला मतदान आहे आणि 16 तारखेला निकाल आहे आणि त्याच अनुषंगाने प्रचाराला वेग आलेला आहे, गती आलेली आहे. आपल्या समयेत महाविकास आघाडीचे जे काही कल्पना वालीकर मॅडम असतील किंवा सचिन जाधव साहेब आहेत आपल्या समेत आणि हा प्रचाराचा पूर्ण त्यांचा लवाजमा आहे. काही शिवसैनिक आहेत, काही मनसे शिवसैनिक आहेत, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आणि सोबतच शरद पवार साहेब असतील किंवा सुप्रियाताई सुळे असतील, सोबत महाविकास आघाडीच्या माध्यमातून इथं तिकीट भेटलेले आहेत आणि त्या अनुषंगाने ते उमेदवार म्हणून निश्चित झालेले आहेत. ताई साहेब, मी आपलं तुमच्याकडे येतो. आपल्यासोबत कल्पना ताई आहेत. ताई, कसं बघताय, निवडणुकीची कशी तयारी आहे? प्रथम महिला आहेत, महिलाला प्रथम मान आहे आणि त्या अनुषंगाने निवडणुकीची कशी तयारी असणार आहे? विरोधकांना कसं तुम्ही आव्हान देणार आहात?
आमचे निवडणुकीची तयारी तर अगदी जोरात आहे, जल्लोषात आहे. त्या माध्यमातून आम्ही सगळीकडे प्रचार सुरू केलेला आहे. आमच्या प्रचाराची रूपरेषा 14 गावांमध्ये चालूच आहे.
समवेत सिने नट गुणाजी वालुकर आहेत. वालकर सर, गुरु आनंद नाव फेमस आहे आणि 4 इडियट पिक्चर बनलं होता, आपण निर्माते होतात, त्या अनुषंगाने लोक तुम्हाला ओळखतात. परंतु 14 गावामध्ये राजकारण खूप मोठं होत आहे आणि त्या अनुषंगाने प्रत्येक उमेदवार आपली आपली ताकद दिखात आहे. त्या अनुषंगाने तुम्ही इथं कसं काय नियोजन करणार आहात? कारण गेल्या वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खूप मोठं प्राबल्य मिळालं होतं आणि ह्या ठिकाणी जिल्हा परिषद होऊन गेले सदस्य, पंचायत समिती गण गट आणि हे पण निवडून झाले आणि त्या अनुषंगाने तुमची ताकद कशी दाखवणार आहात?
आमची ताकद आम्ही आता आमच्या एकजुटीने दाखवत आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि मनसे राजसाहेब ठाकरे हे एकत्र आलेले आहेत.
शिवसेना मनसे युतीचा, शिवसेना मनसे युतीचा.
या दोन्ही ताकद ठाकरे ब्रँड एकत्र आलाय, त्यामुळे विजय आमचा निश्चितच आहे. आणि पाहता तुम्ही सर्व, कालपासून आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काल पण भरपूर आमच्या बरोबर मॉब होता, आज पण भरपूरच आहे. सर्व बाजूने आम्हाला सर्व कॉल येतात की विजय निश्चित आहे तुमचा. त्यामुळे आम्हाला काही शंकाच राहिली नाही मनात की आम्ही म्हणजे कमी पडणार कुठे. आमचा सर्व बाजूने विजयच आहे. धन्यवाद.
सर, ठाकरे ब्रँड आलाय पण विजयी बँड तुम्ही वाजवणार आहात का?
नक्कीच. ठाकरे ब्रँड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे बँड वाजवणारच, विजय गुलाल उधळणारच.
महाराष्ट्रात एकच ब्रँड, महाराष्ट्रात एकच ब्रँड, जिंदाबाद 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 जिंदाबाद.
प्रतिस्पर्धकाचं मोठं दांडगं आव्हान आहे तुम्हाला आणि ठाकरे एकत्र आले तरी सत्ताधारी पक्ष आहे, त्या बाजूला शिंदे गट आहे आणि त्या अनुषंगाने कशी तयारी असणार आहे? कारण पावणे गाव असेल, तुर्भे नाका असेल, त्याकडचे मतदानाचा कसा तुमच्याकडे प्रभाव पडणार आहे? कारण नियोजन काय असणार आहे?
प्रतिस्पर्धी नक्कीच दांडगे आहेत, धन धान्याने दांडगे असतील. आमच्याकडे मसल पॉवर आहे, भरपूर आमचे कार्यकर्ते आहेत, दोन्ही कार्यकर्ते एकत्र आले आहेत, त्यामुळे आम्हाला काहीच प्रश्न नाहीये. तुर्भे स्टोअर सांगतात, तुर्भे स्टोअरला आमचे मनसेचे मंजुळकर आहेत, ते तिथले स्थानिक आहेत, त्यांनी त्यांच्या प्रचाराचे तोफा ताणून दिलेले आहेत, जोरात त्यांचा प्रचार चालू आहे. पावणे गावामध्ये आमचे शिवसेनेचे विघणे म्हणून आहेत, त्यांनी पण प्रचार जोरात चालू केलेला आहे. त्यामुळे आम्हाला कुठेही मनात शंका नाही की आम्हाला काही आम्ही कमी पडतोय. जेवढं आमची ताकद आहे त्यापेक्षा आम्ही दुपटीने आमचे जे कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. आज किती आम्हाला भगदाड पडलं, काहीही पडलं तरी आम्ही डगमगलो नाहीये. हीच आमची स्ट्रेंथ आहे आणि हे आम्ही दाखवून देणार. येत्या 15 तारखेला हे मतदानातूनच दाखवून देणार आणि आमचा गुलाल आम्ही उधळणार.
कोण म्हणते येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणते येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतं येणार नाही आणि आल्याशिवाय राहणार नाही. आता हे गुरुनाथजी वालीकर साहेब म्हटलेत की आमच्याकडं मॅन आहे, मसल आहे, मनी नसलं तरी काय झालं, पण आमचे सर्व जे शिवसैनिक दरड जरी पडली असेल तिथं आपण कोरड पाळून पूर्ण पाझर फिरू आणि तिथं पाझर फिरण्याचा त्यांनी प्रयत्न करतात. आपल्या समवेत तरुण तरफदार सचिनजी जाधव उमेदवार आहेत. उमेदवारजी, कसं बघताय, मनसे वही धनसे आणि तनसे, राजूदादाचा कसा सपोर्ट आहे आणि तुमची व्यूहरचना कशी असणार आहे?
सर्वप्रथम मी मनापासून राजूदादांचा आभार मानेल की त्यांनी आज माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला आणि माझ्या पाठीशी उभे राहिलेत की तू बिंदास लढ. आणि आता गरज ही तरुणांची आहे, कारण तरुणांना इथल्या समस्या, या आया बहिणींना जे जे पाण्याचा त्रास आहे, रस्त्याच्या माझ्या तरुणांना त्रास आहे, आज नोकरीचे, आज तुम्ही पाहिलं असाल की एक उत्तर शिवमध्ये आपल्या भावाने जे क्रीडांगण होतं ते सुद्धा म्हाडाच्या घशामध्ये गेलेलं आहे. आज आमची मुलं खेळणार कुठे? या सगळ्या समस्या आहेत, या सुविधा आपल्याला पाहिजे, त्या आरोग्याची सुविधा पाहिजे. या सगळ्या जर ह्याचा पाठिंबा जर जर करायचा असेल पाठलाग तर यासाठी तरुण नेतृत्व पाहिजे आणि सर्व लोकांचा माझ्यासाठी चांगला पाठिंबा दिसतोय. प्रत्येक मतदारानं ठरवलंय की आपल्याला मत कुठं द्यायचंय आणि ते 15 तारखेला ते निश्चित त्यांचं मत योग्य मतदाराला देणार आहे आणि आमचा हा महाविकास आघाडी आहे निश्चित बहुमताने विजयी होणार आहे.
युवा सेनेचा जय असो. युवा सेनेचा जय असो.
हे होते सचिनजी जाधव यांनी आता सांगितलं की इथलं जे काही स्वर्गवासी आनंद दिघे साहेबाचं जे क्रीडांगण होतं त्या ठिकाणी म्हाडाच्या घशात घालण्यात आलेले आहे आणि त्यासाठी ह्या ठिकाणी मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या उमेदवाराला तिकीट देऊन ते विजय होणार आहेत. आणि असे जे काही महिलांचे काही समस्या असतात, शिक्षण असेल, आरोग्य असेल, सुखसुविधा असतील, नागरिक सुविधेच्या माध्यमातून सचिन जाधव म्हणतायत की आम्ही तो प्रश्न सोडू, कारण त्याचसाठी मी उमेदवारी घेतलेली आहे. महोदय, सन्मान्य महोदय, काय नाव आहे आपलं आणि कसं बघताय हे तरुण तरफदार नेतृत्व तुम्हाला दिलेलं आहे, तुमच्या प्रभागाला दिलेलं आहे 14 क्रमांकाला, कसं बघताय याकडे आणि तुम्ही अनुभवी आहात आणि हा अनुभव ह्या हितकामी लागणार आहे का?
मी बाळाराम वालेकर, दहिसर मोरी, ज्येष्ठ शिवसैनिक. मी शिवसेनेच्या बऱ्याच निवडणुका बघितल्या, प्रत्यक्ष प्रचार केला. मागची जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक झाली, रमेश पाटील जिल्हा परिषदमधून निवडून आले होते, भरत भोईर पंचायत समितीमधून निवडून आले होते. त्या रमेश पाटलांचा मी स्वतः प्रतिनिधी होतो, त्यामुळे मला जो अनुभव आहे, निवडणूक कशी लढायची, मतं कशी काढायची, प्रचार कसा करायचा, हे माझ्याकडे दांडगा अनुभव आहे आणि त्या अनुभवाचा फायदा मी माझ्या जे सहकारी आता उमेदवार आहेत, सचिन जाधव आहेत, कल्पनाताई वालेकर आहेत, यांच्यासाठी पूर्णपणे वापरणार आहे.
सर, दरड पडली आणि त्या अनुषंगाने मताची विभागणी होऊ शकेल का, कसं बघताय?
दरड पडली हे खरोखरच फार अनपेक्षित होतं. आमचा जिवलग मित्र रमेश पाटील हे का गेलं ते त्याचं त्यांना कारण माहीत असेल, परंतु जायला नव्हतं पाहिजे होतं. परंतु गेल्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत कोणी कार्यकर्ता 14 गावातून एकही गेलेला नाही. तुम्हाला हे माहीत असेल, तुम्ही बऱ्याच बाईट्स घेतल्या त्यांच्या, प्रत्यक्ष तुम्हाला माहीत आहे की त्यांच्यासोबत एकही कार्यकर्ता आमचा शिवसेनेचा गेलेला नाही. पूर्ण शिवसेना जशी आहे तशी आहे. आत्ताच झालेली जी विधानसभेची निवडणूक आहे त्यावेळी सुभाष भोईर साहेब आमचे उमेदवार होते, आता ते तिकडे गेलेत, पण सुभाष भोईर साहेबांना बिना पैशाने ह्या ठिकाणी 2200 मतं होती, मनसेच्या राजूदादा पाटलांना 2300 होती. ते आता एकत्र झालेली आमची 4,500 झालेली आहे आणि त्यांचे 4,500चे दोन भाग झालेले आहेत. त्यामुळे 2200 आणि 2300 आमचे 4,500 आमची मतं आम्हाला पडतील, त्याच्यापेक्षाही जास्त आम्हाला मतं पडतील असा आम्हाला दांडगा विश्वास आहे.
नाव काय म्हणलं?
बाळाराम वालिलकर.
कुणाला बोलायचं की महिलांना? हे होते ज्येष्ठ शिवसैनिक आणि अनुभवी शिवसैनिक बाळाराम वालिलकर. त्यांनी आता सांगितलं की दरड जरी पक्षात पडली असेल तर ते पक्षातून बाहेर गेलेले आहेत, पण मतं आणि शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक ह्याच ठिकाणी आहेत आणि ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव सेना आणि राज सेना हे एकत्र आल्यामुळं ती ताकद वाढलेली, ती उमेद वाढलेली आणि पुढचं नेतृत्व हे यांच्या माध्यमातून उमेदवार निवडून देतील आणि उद्या पुन्हा मशाल हे तेवत राहील, पेटत राहील आणि येणाऱ्या 16 तारखेला ते निवडून येतील असे त्यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला मत व्यक्त केलेलं आहे. तसे बांधवांनो, आपल्या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.